नमस्कार, आज आपल्या रेखाच्या किचनमध्ये बनवलेले आहे गोकुळाष्टमी निमित्त हे आपल्या श्रीकृष्णाच्या आवडीचे 5 पदार्थ बनवलेले आहेत. तर तसे तर 56 पदार्थ असतात, पण आपल्याला बनवणं शक्य नाही आहे. तर हे 5 पदार्थ बनवलेले आहेत. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. खूप सोपे आहेत आणि अर्ध्या तासामध्ये बनवून होतात आणि सगळे देवाला आवडणारे आहेत. तर व्हिडिओला नक्की लाईक करा.
वसुदेव सुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्णं वंदे जगद्गुरुं.
नमस्कार, gokulashtami special आपण आज बनवायचे श्रीकृष्णाला आवडणारे 5 पदार्थ बनवणार आहे. तसे श्रीकृष्णाला 56 भोग खूप आवडतात, पण आपण हे 5 बनवणार आहोत. तर रेसिपीला सुरुवात करूया. तर हे अगोदर बनवायचे आहेत गोविंद लाडू. त्यासाठी पोहे घेतले 2 कप आणि 1 कप मखाना घेतला. ह्यांना आपल्याला थोडंसं रोस्ट करून घ्यायचं आहे. तर गोविंद लाडू बनवण्यासाठी आपल्याला हे पोहे थोडेसे हलकेसे भाजून घ्यायचे. हे छान भाजत आलेले भाजलेत आहे, जास्त कलर चेंज नाही होऊ द्यायचा, काढून घ्यायचे. आणि आता आपल्याला 1 कप मखाने हे पण छान क्रिस्पी होईपर्यंत भाजून घ्यायचे. आता पोहे आणि मखाने थंड झाले, आपल्याला बारीक करून घ्यायचं मिक्सर ग्राइंडरमध्ये. तरी मखाने फिरून घेतले, ह्यामध्येच आपल्याला आता पोहे घालायचे. पोहे पण छान बारीक करून घ्यायचे. तर हे छान बारीक झाले. तर असेच हे राहिलेले पण पोहे बारीक करून घ्यायचे. तर हे ह्याच्यात मस्त पावडर बनवून घेतली. आता कढई ठेवली तापण्यासाठी, त्यामध्ये घालायचे 1 कप दूध आणि अर्धा कप पाणी. सर्व दूध वापरलं तरी चालेल.
ह्यामध्ये आपल्याला घालायच्यात 5-6 केशर काड्या, त्यामुळे छान कलर येतो लाडवांना. आणि ह्याला आता उकळी आणायची आपल्याला. दूध छान उकळलेलं आहे, त्यामध्ये घालायची अर्धा कप साखर. साखर आवडीनुसार कमी जास्त करू शकता. ड्रायफ्रूट्स मी बदाम आणि पिस्ते वापरले. मध्ये घालायचे तूप 1 चमचा. तर 6-7 मिनिट झालेत. आपण हे बनवून घेतलेली पावडर घालायची. पटकन मिक्स करायचे, गाठी नाही बनवू द्यायचे. आणि त्यामध्ये हे 2 चमचे मिल्क पावडर घातली, ऑप्शनल आहे, नाही घातली तरी चालेल. छान मिक्स करून घ्यायचे. ह्यामध्ये घालायची वेलची पूड. ह्याला 2-3 मिनिट असंच मिक्स करून घ्यायचे. परत जास्त ओव्हर कुक केलं तर ते कोरडं पडू शकते. आपण पोहे पण भाजून घेतलेले आहेत त्यामुळे. तर आता ह्याचे आपल्याला लाडू बनवून घ्यायचे. मस्त झालं आहे मिश्रण. आणि ह्याला हे डेसिकेटेड कोकोनट घेतले, त्यामध्ये डीप करायचे, नाही केले तरी चालते, पण छान दिसतात. वा, काय सुरेख दिसत आहेत.
मस्त हे डीप केल्यानंतर खूप छान दिसतात. तर हे अशा पद्धतीने सर्व बनवून घ्यायचे, छोट्या मोठ्या आकारात तुम्हाला जसे बनवायचे तसे, तर असेच बनवून घेणार. तर मस्त असे आपले हे गोविंद लाडू तयार झालेले आहेत. मस्त पांढरे शुभ्र बघू शकता, काय जबरदस्त दिसत आहेत आणि खूप मस्त झालेले आहेत. एक मूळ फोडून दाखवते, एकदम असे सॉफ्ट मस्त झालेले आहेत आणि 3-4 दिवस असेच टिकतात. तर हे मखाने थंड झालेत. आता ह्याला थोडेसे मखाने आपल्याला फिरवून घ्यायचे, सर्व नाही फिरवायचे, थोडे तसेच आखे टाकायचे. जाडसरच घेतलेत फिरवून, ते दुधामध्ये शिजल्यानंतर छान लागतात. कढई ठेवली आता तापण्यासाठी, त्यामध्ये घालायचे तूप, त्यामध्ये घालायचे ड्रायफ्रूट्स, मध्ये घालायचे 2 चमचे डेसिकेटेड कोकोनट किंवा आपलं खोबरं किसून घातलं तरी चालेल आणि नसेल घालायचं तरी चालेल. त्यामध्ये घालायचे दूध, हे घातले 1.75 कप दूध. आपण हे जाडसर मखाने मिक्सरमध्ये काढून घेतलेले ते पण घालायचे आणि अख्खे ठेवले होते ते पण घालायचे, छान दिसतात. अशी मस्त दाटसर करायची, पातळ नाही करायची जास्त. त्यामध्ये घालायचे केशरचे काडे 6-7 आणि छान एक उकळी घ्यायची. तर आता ह्या स्टेजला घालायची साखर, 2 चमचे साखर घातली.
मस्त दाटसर झाली. तर मस्त अशी आपली मखाण्याची खीर तयार झालेली. ठेवली तापण्यासाठी तूप घालायचं आहे थोडं. त्यामध्ये 3-4 काजूचे तुकडे बनवून घेतलेत. त्यामध्ये घालायची खसखस, पाव चमचा खसखस घेतली आणि हे पोहे घालायचे आपले जाडे पोहे आणि परतून घ्यायचे मस्त असे. असे 2 मिनिट आपल्याला मीडियम फ्लेमवरती परतून घ्यायचे, छान क्रिस्पी होईपर्यंत. खूप छान लागतो हा प्रसाद, एकदम सोपा आहे आणि मस्त चवदार लागतो. माझ्या अशा छान छान आणि पारंपरिक रेसिपी पाहण्यासाठी अन्नपूर्णा रेखा या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल बटनावरती प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात पहिल्यांदा आपल्याला मिळेल. तर 2 मिनिट झालेले, 2-3 मिनिट. आता ह्यामध्ये घालायचं आहे 1 चमचा गूळ. गुळामुळे मस्त होतं, असे क्रिस्पी बनते वरून त्याचा. आणि आता गूळ पूर्णपणे विरलेला आहे, गॅस बंद करायचा आहे, नाहीतर ते करपट लागू शकते. तर अशा पद्धतीने हा प्रसाद एकदम मस्त आणि झटपट बनतो आणि आपल्या बाळकृष्णाला आवडणारा प्रसाद आहे हा पोह्यांचा. काढून घ्यायचे. तर मस्त असा हा आपला प्रसाद पोह्यांचा तयार झालेला आहे.
बघू शकता मस्त असा क्रिस्पी बनलेला आहे. थंड झाल्यानंतर असं इतका छान बनतो. तर आता आपल्याला बनवायचा आहे गोपाळकाला, सर्वात जास्त आवडतं देवाचं. तर हे 1 कप पोहे घेतलेत, अर्धा कप चुरमुरे घेतलेत, हे 1 वाटी ज्वारीच्या लाह्या घेतल्यात, दही घेतलं अर्धी वाटी. ही भिजलेली डाळ किंवा फुटाणे वापरू शकता. घ्यायचे तर हे पोहे भिजवून घ्यायचे. आपले जाडेच <clears throat> पोहे वापरायचे. तर अगोदर घ्यायचे हे भिजवलेले पोहे, असे थोडेसे मोकळे मोकळे भिजवायचे, जास्त पाण्यात नाही ठेवायचे. ह्यामध्ये घालायचे आता चुरमुरे, ह्या ज्वारीच्या लाह्या, ही भिजवलेली डाळ, त्यामध्ये थोडेसे फुटाणे पण आहेत. तर घालायची ही हिरवी मिरची, 2 हिरवी मिरची, कोथिंबीर, काकडी, चवीपुरतं मीठ आहे. हे डाळिंब दही आपण शेवटला घालणार आहोत. बघू शकता मस्त झालेलं आहे. थोडीशी साखर घालायची. आता घालायचे दही, ह्याला मिक्स करून घ्यायचे. तर आपला हा दही काला तयार झालेला आहे. आपल्या देवाचा सर्वात आवडता पदार्थ, खूप आवडीचा आहे हा गोपाळकाला देवाच्या. तर आता आपल्याला तडका द्यायचा आहे आपल्या गोपाळकाल्याला. तेल घालायचे, तुम्ही तूप घातलं तरी चालेल. मोहरी, मोहरी तडतडलेली, जिरं घालायचे थोडं.
आणि याला परत मिक्स करून घ्यायचं. मस्त असा तयार झाला आहे आपला गोपाळकाला. तर आता आपले सर्व पदार्थ बनवून तयार आहेत. तर हे मखाण्याचे लाडू, ही खीर, हा पोह्यांचा प्रसाद, हे लोणी, दही आणि हा गोपाळकाला. तर अशा पद्धतीने आपल्या श्रीकृष्णाच्या आवडीचे पदार्थ बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि तुम्ही काय काय बनवत असता देवाला नैवेद्य दाखवण्यासाठी कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. तर हे तुळशीपत्राशिवाय अपूर्ण आहे. तर हे गोविंद लाडू, मखाण्याची खीर, हा गोपाळकाला, हा पोह्यांचा एक पदार्थ बनवलेला आहे, पोह्याचा प्रसाद, दही आणि हे लोणी. तर ह्या असे संपूर्ण आपले 5 प्रकारचे बनवलेले आहेत. तर तुम्हाला ह्यामधील